mangao, ता. कुडाळ येथील दत्त मंदिर हे श्री वासूदेवानंद सरस्वती tembeswami महाराज यांनी 1883 मध्ये स्थापन केलेले एक महत्त्वाचे दत्तक्षेत्र आहे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र संपूर्ण विश्वाला दिला. अशा महाराजांचे जन्मगाव हे माणगाव होय. त्यांचे जीवन म्हणजे अद्भुत विलक्षण अवतारी पुरुषाचे आदर्शपूर्ण चैतन्यमय चरित्र आहे. त्यांची संकल्पशक्ती, त्याग, ज्ञान, ईश्वरनिष्ठा, श्री दत्ताज्ञापालननिष्ठा हे सर्वच अलौकिक आहे. त्यांनी उभ्या जीवनात पायी व तेही अनवाणी, मोजक्या वस्त्र वस्तूंसहित संपूर्ण भारतभर केवळ श्री दत्तात्रेय प्रभूंच्या आदेशानुसार प्रवास केला. त्यांच्या भ्रमणात देवदेवता, पवित्र तीर्थे आणि सानिध्य व परमानंदाचा अनुभव असे. सदैव ध्यान, तपश्चर्या, लेखन, प्रवचन असा त्यांचा नित्यक्रम असे. माणगाव येथील दत्त मंदिरात दत्तात्रयांची तसेच परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती tembeswami यांच्या सुंदर मूर्ती आहेत. येथे दर गुरुवारी पालखी सोहळा संपन्न होतो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.